नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं अमोघ चॅनलवर. आज शुक्रवार आणि शेअर बाजारानं पुन्हा एकदा गुंतवणूकदारांना हलकासा धक्का दिला आहे. चला पाहूया आज मार्केटमध्ये नेमकं काय घडलं. बाजाराचं चित्र. आज भारतीय शेअर बाजारात मंदीचं वातावरण दिसलं. Nifty सुमारे पंचवीस हजार सातशेच्या आसपास बंद झाला, तर Sensex चारशे पन्नासपेक्षा जास्त अंकांनी घसरला. दुसऱ्या दिवशी सलग घसरण. कारण काय? तर यू एस फेडरल रिझर्व्हकडून डिसेंबरमध्ये व्याजदर कपातीवर शंका निर्माण झाली आणि त्यामुळे गुंतवणूकदारांनी नफा वसूल करायला सुरुवात केली. बँकिंग, एन टी पी सी आणि इटर्नलसारखे शेअर्स आज दाबाखाली होते, पण त्याचवेळी बेल आणि श्रीराम फायनान्सनी थोडा दिलासा दिला. ग्लोबल कारणं आणि गुंतवणूकदारांची मनस्थिती. यू एस चायना व्यापारविषयक चर्चांमधून अपेक्षित परिणाम न आल्याने आणि फेड प्रमुख पॉवेल यांच्या हॉकिश वक्तव्यांमुळे गुंतवणूकदार सावध झाले आहेत. तज्ज्ञ काय म्हणतात? जिओजित इन्व्हेस्टमेंट्सचे विनोद नेर म्हणाले की गेल्या काही दिवसांपासून बाजारात ProfitBooking सुरू आहे, कारण बऱ्याच चांगल्या बातम्या आधीच मार्केटमध्ये समाविष्ट झाल्या आहेत, पण बाय ऑन डिप्सची स्ट्रॅटेजी अजूनही चालू राहील. क्यू टू निकालांचे ठळक मुद्दे. बेलचा निकाल शानदार. कंपनीचा नफा अठरा टक्क्याने वाढून बाराशे सत्त्याऐंशी कोटी रुपयांवर गेला आणि शेअर चार टक्क्यांवर गेला. श्रीराम फायनान्स अकरा टक्के नफा वाढ, शेअर दोन टक्क्यांवर. एम एस एम ई आणि कमर्शियल व्हेकल लेंडिंगमुळे वाढ दिसली. MarutiSuzuki नफा फक्त आठ टक्क्याने वाढला, खर्च वाढल्याने दबाव, शेअर किंचित घसरला. DaburIndia निकाल निराशाजनक, नफा फक्त सहा पॉईंट पाच टक्के वाढ. मोतीलाल ऑसवालने रेटिंग बायवरून न्यूट्रल केला, शेअर तीन टक्क्यांनी खाली. बंधन बँक मोठा धक्का, नफा तब्बल अठ्ठ्याऐंशी टक्क्याने घसरून एकशे बारा कोटी रुपयांवर आला, शेअर थेट सहा टक्क्यांनी घसरला. NavinFluorine कमाल कामगिरी, नफा आणि महसूल दोन्ही झपाट्यानं वाढले, शेअर तब्बल तेरा टक्क्यांनी उडी घेतली. Union Bank of India non performing लोनवरील provision कमी केल्यामुळे नफा वाढला आणि शेअर जवळपास सहा टक्क्यांवर बंद झाला. TDPowerSystems मजबूत ऑर्डर बुक आणि वाढीव गायडन्समुळे शेअर आठ टक्क्याने झेपावला. स्विगी दहा हजार कोटी क्यू I P उभारण्याची घोषणा, शेअर एक पॉईंट सहा टक्क्यांवर. मोतीलाल ऑस्वल फायनान्शियल सर्व्हिसेस नफा अडुसष्ट टक्क्याने घसरला, शेअर सहा टक्क्यांनी खाली. युनायटेड स्पिरिट्स प्रीमियम पोर्टफोलिओमुळे जबरदस्त परफॉर्मन्स, शेअर सात टक्क्यांवर. WelspunCorp विक्रमी इबिड्डा आणि तेवीस हजार पन्नास कोटींचं ऑर्डर बुक, शेअर पाच टक्क्यांवर. चलन बाजू. रुपया देखील थोडा कमजोर झाला, शून्य पॉईंट शून्य आठ टक्क्याने घसरून अठ्ठ्याऐंशी पॉईंट सत्याहत्तर रुपये प्रति डॉलरवर बंद झाला, पण तरीही तो त्याच्या सर्वात कमी पातळीच्या वर टिकला. टेक्निकल लेव्हल्स. रिलेगर ब्रोकिंगचे अजित मिश्रा यांच्या मते Nifty साठी पंचवीस हजार सहाशे ही महत्त्वाचा सपोर्ट लेवल आहे. जर हा स्तर टिकला तर बाजारात स्थिरता राहील, नाहीतर आणखीन एक करेक्शन दिसू शकतं. थोडक्यात सांगायचं तर आज बाजारात ProfitBooking, ग्लोबल अनिश्चितता आणि बँकिंग सेक्टरचा दबाव या तिघांनी मिळून गुंतवणूकदारांची परीक्षा घेतली. पण मजबूत शेअर्सवर लक्ष ठेवा, कारण बाय ऑन डिप्स हे अजूनही सर्वोत्तम मंत्र राहील. आजसाठी इतकंच मित्रांनो. पुढच्या आठवड्यात बाजाराचा सूर कसा लागतो ते पाहूया. तोपर्यंत अमोघ चॅनलसोबत राहा, ज्ञान, विनोद आणि विश्लेषण एकत्र मिळवण्यासाठी. धन्यवाद.